नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुकडेबंदी कायद्यासंदर्भात महसूल मंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आणि या घोषणेचा कोणाला फायदा होणार हे आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या की जमिनीचे व्यवहार झाले, पैशांची देवाणघेवाणही झाली, पण सातबाऱ्यावर नोंद होऊ शकली नाही ती तुकडेबंदी कायद्यामुळं. तर लक्षात घ्या की आता हा जो काही कायदा आहे तो शिथिल करून अशा सर्व जमिनींच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या व्यवहारांचे नियमितीकरण या ठिकाणी केले जाईल. जसं की त्यामुळे जमिनीच्या कायदेशीर मालकीपासून वंचित असलेल्या पन्नास लाख नागरिकांना मालकी जी आहे ती या ठिकाणी मिळू शकेल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत याबाबतची जी काही घोषणा केली. शिंदे सेनेचे जसं की संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेमध्ये तुकडाबंदी कायद्याबाबत लक्षवेधी जे काही सूचना या ठिकाणी मांडली होती आणि रा-, राज्यात अनेक भागांमध्ये तुकडेबंदी कायद्याचे जे काही उल्लंघन झाले असून नागरिकांना मा-, नागरिकांच्या मालमत्तेवर नोंदणीसह अन्य कायदेशीर जे काही प्रक्रियांना अडथळे निर्माण झालेत. तर लक्षात घ्या की याकडे खताळ यांनी लक्ष वेधलं. अ, त्यावर जसं की बावनकुळे यांनी केलेल्या घोषणेचे प्रकाश सोळंके, त्याचबरोबर जयंत पाटील, त्याचबरोबर विजय वडेट्टीवार आणि अन्य सत्तारूढ व विरोधी पक्ष सदस्यांनीही या ठिकाणी स्वागत केलं. तर लक्षात घ्या की व्यवहार नियमित करताना नियमन शुल्क या ठिकाणी आकारले जाणार आहे. बाजार मूल्याच्या पाच टक्के रक्कम शुल्क म्हणून या ठिकाणी आकारण्यात येईल. तर पुढे काय होणार लक्षात घ्या की ही जी काही घोषणा केली तर त्यामध्ये पुढे काय होणार, जे काही कायद्यासंदर्भात हा कायदा शिथिल करण्याबाबतची जी काही कार्यपद्धती जी आहे ती पंधरा दिवसात जाहीर जाहीर होईल. भविष्यात हा कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती या ठिकाणी ठरवली जाईल. त्यासाठी चार अधिकाऱ्यांची जी काही समिती नेमणार. त्यानंतर महानगर महापालिका, त्यानंतर नगरपालिका, नगरपंचायत, प्राधिकरण क्षेत्रे तसेच गावठाणलगत दोनशे ते पाचशे मीटरपर्यंतचा जो काही भाग या क्षेत्रालाही या निर्णयाचा फायदा होईल. तर लक्षात घ्या की महापालिकांच्या सीमेलगत दोन किलोमीटरपर्यंतचा जो काही भाग देखील एस ओ पीमध्ये या ठिकाणी विचारात घेतला जाईल. तर नेमकं असं की काय आहे हा जो काही कायदा आहे तो नेमका काय आहे तर लक्षात घ्या, व व शेतजमिनींचे जे काही तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम म्हणजे तुकडेबंदी कायदा आहे. तर लक्षात घ्या की त्यानंतर किती आकारापेक्षा कमी शेतजमीन तुम्हाला विकता वा खरेदी करताच येणार नाही याची जी काही तरतूद या कायद्यामध्ये आहे त्याला प्रमाणभूत क्षेत्र असं म्हणतात. त्यानंतर शेती परवडणारी व्हावी यासाठी हा जो काही कायदा केला गेला. त्यानंतर जसं की सरकारने यापूर्वी या कायद्याअंतर्गत एक एकर इतके प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केले होते. त्यानंतर जसं की दोन हजार तेवीसमध्ये जिरायतीसाठी वीस गुंठे तर बागायतीसाठी दहा गुंठे इतके जे काही प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आले. यापेक्षा कमी जमीन खरेदी विक्री करता येणार नाही, अशी ही जी काही तरतूद आहे. तर लक्षात घ्या त्यानंतर की गेल्या अनेक वर्षामध्ये प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीची जी काही खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात करून जो काही कायदा आहे तो धाब्यावर बसवला गेला. त्यानंतर लक्षात घ्या की विश्वासावर किंवा नोटरी करून किंवा साठेखत करून असे व्यवहार झाले. मात्र त्यामुळे ज्याने जमीन खरेदी केली आहे त्याच्या सातबाऱ्यावर जमिनीची जी काही नोंद झाली नाही. आता ही जी काही नोंद आहे ती शक्य होणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यासंदर्भात महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. तर या घोषणेसंदर्भात किंवा त्याचबरोबर तुकडेबंदी कायद्यासंदर्भात तुमचं काय या ठिकाणी मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.